नमस्कार मित्रांनो, Dnyandeep Marg चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या Dnyandeep Marg चॅनलवरती नेहमी शेतकऱ्यांविषयी सरकारच्या ज्या काही नवीन योजना येतात त्या संदर्भात माहिती सखोल घेऊन येत असतो. आज आपण अशीच एक अतिशय महत्त्वाची योजना सर्वत्र आता सुरू झाली आहे आणि त्या योजनेची माहिती घेऊन आलो, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना यो योजनेची घोषणा केली, ती म्हणजेच लाडकी बहीण योजना. आणि त्याच योजनेची माहिती आपण या व्हिडिओत घेऊन आलो आहोत. तर व्हिडिओत आत्ताच्या या व्हिडिओमध्ये फक्त कोण पात्र आणि कोण अपात्र अशीच माहिती आपण या व्हिडिओतून सांगणार आहे. बाकीची संपूर्ण माहिती, कुठे अर्ज करायचा, काय काय डॉक्युमेंट लागतील त्या संदर्भातील संपूर्ण ए टू झेड तुमच्या डॉक्युमेंटपासून तर तुमचा अर्ज अप्लाय होईपर्यंत संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये येणार आहे. तर चला, या योजनेत नेमके कोण पात्र होणार आहे हीच माहिती आपण या ठिकाणी बघू. योजनेच्या पात्रतेसाठी सर्वात प्रथम तुमचे वय हे एकवीस ते म्हणजेच महिलांचे वय हे एकवीस ते पासष्ट वर्ष असणे आवश्यक आहे. पूर्वी साठ होते, परंतु त्यात काही बदल करून सरकारने हे वय वाढवले, तर एकवीस ते पासष्ट वर्ष वय असणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडं राशन कार्ड असणे आवश्यक आहे. डोमेसाईल नसेल तर राशन कार्ड, मतदान कार्ड किंवा तुमचा प शाळेचा दाखला यापैकी कोणतं एक चालेल. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी असणे गरजेचे आहे, त्यासाठी तुम्हाला डोमेसाईल लागेल. डोमेसाईल नसले तर मतदान ओळखपत्र देखील चालतेच. त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला हा अडीच लाखाच्या खाली असणे आवश्यक आहे. अडीच वर्षाच्या अडीच सॉरी अडीच लाखाच्या वरती असेल तर तो चालणार नाही. त्यासाठी उत्पन्न दाखला हा अडीच लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. उत्पन्न प्रमाणपत्र हे तहसीलदाराचेच असणे आवश्यक आहे. त्यानंतर रहिवासी उत्पन्न या दोन गोष्टी लागतीलच. तुमच्या कुटुंबातील कोणीही एखादा सरकारी नोकरीला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, किंवा अन्यथा तुम्ही या योजनेत जर यापूर्वी शासनाचे पंधराशे रुपयापेक्षा वरती जर एखादा पगार घेत असेल तर त्याही महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. संजय गांधी निराधार योजनेतील महिला असो किंवा शासकीय नोकरीतील महिला असो, यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. तुमचं जर उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल आणि तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हालाही देखील या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही.
तर मित्रांनो, या योजनेसाठी आता ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही वाढवण्यात आली असून दोन महिन्याची दिली आहे, म्हणजेच एकतीस ऑगस्टपर्यंत ही तारीख वाढवलेली आहे. त्यामुळे सर्वांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी कोठे आणि कसा अर्ज दाखल करायचा आणि त्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणत्या पद्धतीने जोडायचे, ते डॉक्युमेंट कोठून काढायचे, कसे काढायचे, त्यासाठी आणखीन कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागतील, कोणकोणती कागदपत्रे तुमच्याजवळ असतील आणि तुम्ही खरंच पात्र आहात की नाही आणि तुम्हाला हा पंधराशे रुपये महिना नेमका कधीपासून जमा होणार, संपूर्ण डिटेल माहिती मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सह प्रूफसह घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ फक्त तुम्हाला सूचना देण्यासाठी होता. त्यासाठी तुम्ही पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लगेच माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे आणि तुम्ही तो लगेच पाहावा, त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुर्तास धन्यवाद.